स्क्रूच नाही त्याला, नुसता आतून त्याला वायर करून तसं पिळून दिलंय. ते लूज कनेक्ट लूज कनेक्शन मुळे
खिलाडी राजू, राजूला डायरेक्ट मला वाटतंय भारतरत्न द्यायला पाहिजे. होय भाऊ, स्पेस प्रोजेक्ट आणला तुला, स्पेस प्रोजेक्ट
स्पेस प्रोजेक्ट आणलाय.
राजू.
लय दाट टाक.
दात टाकले का होता?
वाढत नाही ना.
हा का? फक्त आपल्या पेरायचे डायरेक्ट आणि सारं सारं पाडायला लागेल ना.
पहिले सारं पाडायला लागत.
हा का?
पेरायचं बिरायचं
फेकवायची डायरेक्ट जमते का फेकल्यावर डायरेक्ट मग? हम्म, भाऊने खाल्लं आता, थोडा वेळ खाईन सगळं. कडपा एकाने नाही खाल्लं रे बाई. गोड गाईला धुतली आणि क्लीन केली का नाखी. एक जण पण खात नाही रे कडबा वल्ला. रानात नॅचरल सावली. डाय गाडी इथपर्यंत येते का नाही बांधापर्यंत? हे सगळं वावरताना हे काय लावलं रे, गहू आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक बारा वाजून सोळा मिनटं आल्यात. जस्ट मी आत्ता एक तासभरात उठलो होतो, फ्रेश झालो, आंघोळ केली आंघोळ केली बसलो होतो इथं. जायचं तावड्यात मला. राजूंनी काय काम केलं बघायचं फक्त राव. सात तारखेला काम चालू करायचं आपल्याला तिथलं, त्यामुळं <coughs> करू गेलं पटापट लवकर खाली. हम्म, भाऊने खाल्लं आता, थोडा वेळ खाईन सगळं. कडपा एकाने नाही खाल्लं रे बाई. गोड मटर खाल्लं का नाही? कडबा कडब्याला वाळत घालायला लागेल का रे आपल्याला? होय, वाळत घालायला लागेल. ते म्हणते वाशीन वाशीन, मग वाळत घालून ठेवावं लागेल ना. एक जण पण खात नाही रे कडबा वल्ला. अवघड आहे रे. दोघांनी नाही खाल्ला रे कडबा. किती वाजले आता? साडेबारा. इथेच ठेवायचे बाहेर त्यांना. नाही सहा वाजता आत घ्यायची मग आता. असं क्लीन राहते सगळं.
कडबा पण आणायचं आम्हाला राव, कडबा संपला एवढंच राहिलाय. ते फक्त आजच्या दिवसाचं आहे, उद्या लावायला लागेल आपल्याला नियोजन मग कडब्याचं. कडबा आम्ही रानात लावणार आहे, पण त्याला एक दिवसाने दोन महिने लागते त्याला यायला. तात्पुरते आम्हाला एक टन घ्यायचा आहे मका, मका पण भेटत नाही साला. मी लय जणांना लय जणांना विचारलं, त्याचं एक बघायला लागेल राव. एक एक टन एक महिना आपलं प्रॉपर जाईल ना. चल कॉफी घेऊ आपण, गावात जाऊन कॉफी घेतो. चल ए. तो मित्र नाही आला का? अरे ते तरस हा त्याला.
गेला ना.
चला एक वाजला रे बाई, वाटतंय का? लय टाइम लवकर गेला रे. मी उठलोय राव बारा वाजता, साडे अकरा वाजता उठलोय.
हम्म, का नाही वाटणार? साडे उठला असतं वाटणार.
अरे लेन्स जरा घाण झाली, एक मिनिट थांब. हा हा तो ओके, लेन्स साफ केली रे.
हम्म.
आपल्याला रानात जाऊन येऊ जरा चक्कर मारू. आपल्याला कोणचं बियाणं लागेल रे? घ्यायचं बी रानातून, आपल्या इथून गावातून.
काय करायचं बघू ना ते पहिले.
किती किलो लागेल बघा पेरू डायरेक्ट आपण तिथं त्यांनी रोटारलेलं आहे माहिती का? ते रानात नॅचरल सावली. डाय गाडी इथपर्यंत येते का नाही बांधापर्यंत? सगळं वावरताना. हे काय लावलं रे? गहू आहे का? गहू लावलाय खाली, काय मका लावली हो तिकडे खाली त्यांनी पण. आपल्याला किती एवढं क्षेत्र भेटतंय इथं. वावर पाणी चढतंय बरं का इथं पण. किती लागेल आपल्याला मका पेरायला? हे दाखवतो अंदाज बघ. त्यांचा लसूण एवढा आहे, लसूण थोडाच आहे त्यांचा, लई नाहीये. इकडून बघ ना पुढं रोटारले रे, फक्त आपल्या पेरायचे डायरेक्ट आणि सारं सारं पाडायला लागेल ना.
पहिले सारं पाडायला लागलं.
हा का
पेरायचं बिरायचं
फेकवायची डायरेक्ट जमते का फेकल्यावर डायरेक्ट? मग मला वाटलं डायरेक्ट पेरायला लागेल पहिलं. हे यांचं हे लसूण आहे ना, त्याला दोन अडीच महिने लागेल आणि त्याला लागेल अडीच महिने. बाकीचं आहे ना, बाकीचं पेरून घ्यायचे रे. मागं चालले माहिती आहे इकडे ते पुढचं आहे ना, पुढचं ते गाई चरतीत तिकडे आपल्याला तो रेड नॅपियरचा गॅस लावून घास लावून टाकतो बंट्याचा तो, मग टेन्शन नाही. किती मका लागेल आपल्याला ताई? एव एवढं एव पण एवढं आणि ते पुढचं त्याला किती लागेल किलो?
हा ना, पंधरा
पंधरा किलो.
पंधरा जास्त.
आणू हे सगळं वीस एक किलो आणू. कशी किलो आहे? साधी आणायची दीडशे दोनशे वाली किलो आली. लय मागणी आणायची आपल्या काही करायची का? ही मागे ना गोल्डनची, आपण आणू साधी. शंभर एक किलो वाटतं, शंभर रुपये किलोला असतं. मला एका सांगितलं आपण जिला आणलीत ना आता सार घेतलेलं, ती पण तेवढीच आहे ना, ती पण तीच होती वाटतं.
नाही.
ती गोल्डन होती का काय?
मग
साधी होती रे ती पण.
साधी नाही होत तशी.
नाही होत. चल बघू.
अरे कशवाई साधी.
ही साधी का?
बघा टाकते बघ.
ही साधी टाकायची का? हे टाकलेली का लावलेली? टाकलेली चांगली तरी
अशी टाकायची.
अशी टाकू. चल
हे लय दाट टाक.
दात टाकले का होता?
वाढत नाही ना.
हा का?
नाही दादा.
जा जा जा. आपण जाऊ तावड्यात. दोन वाजले ना आता इथंच. रानात गेलतो आम्ही. आम्हाला मका लावायचं नियोजन करत होतो. किती किलो आणायला लागेल मका? वीस एक किलो मका आणायला लागेल तिथं आपल्याला. तर बंटी पण येतोय तोवर. बंटीने एक अर्धा तासात तोवर मी मा काम तरी करून येतो. गणेश नेमका गेला गावाला राव. आता गणेशला एक लावला असता गावाला. मका बघायला लाग बाई आमची. आता मका संपली आपल्याकडं, जी होती ती आता संपली. फक्त आजच्या दिवस राहिली ती. ते बालेकर कुठूनच घ्यायला लागेल शंभर एक किलो. ऋषीची गाडी आहे बघू, आणून टाकता येईल मग. वैभव स्पेस प्रोजेक्ट आणलं तुला, स्पेस प्रोजेक्ट.
नाही, स्पेस प्रोजेक्ट आणलाय.
राजूची मशीन आहे. अरे बघ ना काय झालंय.
अरे अल्युमिनियमचे वायर आहेत, वायर
अरे
अरे ते काय झालंय, चालू आहे ना ते.
लावतात. नाही नाही, हे असले आले अल्युमिनियम हे हे खराब नसत.
राजू काम थांबले आमचं. खोलाचे ना फाउंडेशन करायचंय ना, ते पत्रे काढतंय ते. हेच खराब झालंय. बघा तर खरं.
वायर ब्रेक झाले, तुटले असेल वायर, तुटले असेल.
हा
ॲल्युमिनियमचे वायर वापरायचे नाही ना, कॉपरचे पाहिजे.
बघा तर, माझं नाही ते, त्याचं आहे.
हा नाही.
खिलाडी राजूच आहे ते.
जुगाडू
खिलाडी खिलाडी तो. अरे आता जुगाडू नाही, आता खिलाडी झालाय.
असं आहे का?
अरे यार बऱ्याच दिवसानंतर भेटला हवा तुम्हाला.
बस.
तूच येत नाही, विसरले राव लोक.
काय तुम्ही फोन कधी कडू करताय जावा?
हा?
लोक लोक विसरलेत, लोक विसरले, लोक विसरले, विसरले.
अरे तापाड्या, तू फोन कधी केला मला? बघ चल.
तुला आप्पाला दररोज म्हणतो, काल तुम्हाला बघितलं म्हटलं मी कुठं अं, तुळजापूरला.
तुझं भरला हा.
हा घरी.
आमच्या पल्ला माहिती.
हो, vlog लाईव्ह झालाय ना.
हा. दादा म्हणतो चहा प्यायचं का तू? हा, चल, चल, चल. घेतला बाबा समोर चहा प्यायला की बसला.
आमचा दादा चहा पितो निसता.
हम्म.
बघ काय झालंय, काय विषय आता चालू आहे का?
हम्म, नाही, एक वायर ब्रेक आहे.
बघ बरं आतून काढून.
काम थांबलं अरे ते माहिती का चाल त्याचं.
बघा, स्क्रूच नाही त्याला, नुसता आतून त्याला वायर करून तसं पिळून दिले. ते लूज कनेक्ट लूज कनेक्शन मुळे.
खिलाडी राजू, राजूला डायरेक्ट मला वाटतंय भारतरत्न द्यायला पाहिजे. अरे तो पैसे वाचवा काही करीन रे, ते कापड पण मारला असतं त्यांनी, बांधता आला असतं तर.
भारत भारत
एवढा शहाणा आहे त्यांनी दाखवा पण नाही आला, बघितलं का?
हा.
तिथूनच गोळ्या मारल्या नाही, खराब झाले खराब झाले. राजू तरी अमानत.
काय झालं होतं?
अरे काय राजू, तू चालला असत तो आत आहे ना, त्याला क- नट टाकायचे, नट टाकला ना त्याला, तो आवळला फक्त, मग त्याला ते हे आणि तो बटनच खराब होते, बोर्डच खराब होता.
काय? हं. नट नाही होते त्यामुळे ते हा. बोर्ड कसं?
हा दुसरा आणलाय त्याचा, त्याला रिटर्न द्यायचा भाऊ.
हे बोर्ड खराब थोडी आहे, खाली बोल्ट का बोल्ट.
खराब आहे खराब आहे. जवळपास आता चार वाजले रे, चार दहा आले. ह्या बाईने आंबवण सकाळचं खाल्लंच नाही, खोड राहिलेलं आहे, म्हणजे खोड्या गोड्या लावून टाकतो, धर खाऊन टाक. आंबवण खात नाही गडा. सर सर कडबा पण नाही खाल्लं यांनी रे, हे ठोक्याने खाल्लेला का कडबा. सर गाईला धुतली आणि क्लीन केली का नाखी. मकाची कुट्टी करायची, मका वाळली राखी. अय शेवटची मका आहे आमची आता, त्याच्यानंतर समाप्त.
Two thousand years later.
जवळपास आता साडेपाच वाजलेलो आहे, घरी आलो मी. वैरण बिरण कापली आणि कुट्टी केली ती, आमची मका पण संपलेली. मका नियोजन करायला लागणार राव. ते बालेकरांना फोन केला का मका आहे का, ते म्हणले उद्या येईन डायरेक्ट. आजची मका आपली उद्या जाऊन म्हणजे रात्रीपर्यंत चलन, सकाळी काय आपल्या काडपा टाकायचा असतोय. फक्त मका बघायला लागणार आपल्याला लवकर लवकर राव, कारण आम्हाला वासरांना जवळपास आहे ना सात किंवा आठ तारखेला आहे ना आमच्या ना घाट आहे सावरदरीचा, तिथं आपल्याला भेटणार आहे. टोकन भेटलेलं आहे, पळवायला चान्स भेटला आपल्याला फक्त. पुढं बघू काय होतंय. आता घरी आलो, चहा घेतलाय, चहा घेऊ आणि आजचा ब्लॉग पण ते सेंड करू बाई. लवायचा ग्लॉस पण राहू बाई. असं आहे ना, सांधिवातामुळे आहे ना असे जॉईंट्स जास्त दुखतात ते राव, आणि असं वाटतं की असं एनर्जी लो वाटते अशी.